नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, कडाव केसरी आपण मागच्या वर्षी बघितलं, एक एक भव्य असा बैलगाड्याचं बिंजोरचं मैदान, जसं हिंद केसरी मैदान होतं तसाच आपला कडाव या गावामध्ये एक चांगला आणि पारंपरिक मैदान होतं. आणि खरं तर तिथे खूप सारे नंदी येतात, मोठे मोठे नंदी येतात. आता बघू शकता तुम्ही, गेल्या वर्षी मथुर आलेला, बकासूर आलेला आणि चांगल्या चांगल्या शर्ती झालेल्या. तसं आपले स्वर्गीय निंबाळकर सर देखील आपल्याला बघायला भेटले होते. त्याच मैदानामध्ये चांगल्या लढती झालेल्या आणि चांगलं बक्षीस ठेवलेले आहे. यावर्षी देखील खूप सारे बक्षीस आहेत आणि खूप चांगली फाटी केलेली आहे. तर चला फाटीचा लुक दाखवतो. ही व्हिडिओ क कल्पेश भावाने पाठवलेली आहे, कारण का आपल्या घरापासून दोन कि दोन तासाच्या अंतरावरती आहे आणि मार्च एंडिंगचा लोड आहे, त्याच्यामुळे मी अड्ड्यात पण कमी जातोय. तर चला, उद्याच्या मैदानासाठी मी तर पण सज्ज आहे आणि आपले जे नंदी आहेत ना ते पण सज्ज आहेत. बकासूर पण येऊ शकतं आणि आपले मुंबईची तर टॉपची बैल सगळी आहेतच. चला फाटीचा लुक दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्याला बघायला भेटतं भव्य दिव्य असं कडाव केसरीचं मैदान. समोरच बघा बॅनर लावलेले आहे आणि श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत, त्यांचं झेंडे देखील आहेत. चला आता पुढे जाऊया, आपण फाटी बघणार आहोत. समोरच्या साईडला बघा झाडं आहेत, खूप सारी झाडं आहेत. बा तुम्ही तिथे बैल वगैरे बांधू शकता. मित्रांनो, चारी बाजूला खूप सारी अशी झाडं आहेत आणि बैल बांधायला चांगली अशी सोयी सुविधा आहे. फाटीचं काम अजून चालूच आहे, बघू शकता. मित्रांनो, सकाळची व्हिडिओ आहे आणि शंभर टक्के एक चांगलं मैदान होणार आहे. थोडीशी चढ चढ फाटी आहे आणि एक चांगलं नियोजन आपल्याला नेहमीप्रमाणे बघायला भेटतो. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा तसेच कडाव केसरीचा एक भव्य असा आयोजन आपल्याला बघायला भेटणार आहे. समोरच्या साईडला नेहमीप्रमाणे एक चांगलं स्टेज आहे आणि मागच्या साईडला पण खूप सारी जागा आहे. मागच्या साईडला आपण बघू शकता बॅरिगेशन पण चालू आहे आणि चांगलंसं काम चालू आहे. साईडलाच रोड आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकची काय टेन्शन घ्यायची गरज नाही आणि गाडी आवरायला भरमसाठ अशी जागा आहे. आणि समोरच्या साईडला आपण मित्रांनो बैल बांधू शकता, जे की आपल्याला नेहमीप्रमाणे बघायला भेटतं. आणि गावामध्ये चांगली सोयी सुविधा आहे आणि आपल्याला तिथं बैल बांधलेली बघायला भेटतात. गेल्या वर्षी पण बकासूर मथुर सगळे गावामध्येच होते आणि एक चांगलं नियोजन.
स्लो गेल ते.
मित्रांनो चला आता आपण फाटीचं दर्शन करणार आहोत आणि फाटी कशी आहे ते
आहे झाडा काल्या ते.
तू नाही का, तू आधी नाही माझ्या बघतोय.
तुम्हाला आता दाखवतो. तर समोरच आपल्याला आयोजन करते बघायला भेटतात, त्यांच्याच प्रयत्नाने आपल्याला ही फाटी बघायला भेटते. बघा हलकीशी चढ उताराची फाटी आहे आणि शंभर टक्के आपल्याला बॅरिगेशन हंड्रेड पर्सेंट बॅरिगेशन आपल्याला बघायला भेटणार आहे. आता आपण हळूहळू मधल्या फाटीमध्ये आलेलो, म्हणजे अड्ड्याच्या मधोमध आलेलो आहे. आणि समोरच्या साईडला राईट साईडला गेल्या वर्षीप्रमाणे एक स्टेज पण बघायला भेटतं आणि फाटीमध्ये पाणी मारायचं काम चालू आहे,
तो मागचा मंडप झाला का त्याला तो बॅनर.
मग भारी दिसेल बॅनर उभा राहिल्यावर, मग चांगलं दिसेल.
म्हणजे कोणत्याच प्रकारची धूल वगैरे आपल्याला बघायला नाही भेटणार. तास पण आपल्याला चांगला बघायला भेटतो, गाडी म्हणजे जास्त फसणार पण नाही.
थोडं सांगतो त्याला पाठवायला. अकरा बारा कालच मागला होता पण काम.
तासामध्ये गेली तरी एक चांगला ओव्हरटेक पण आपल्याला बघायला भेटू शकते या फाटीमध्ये.
थांब बरं जरा, हे बॅनर बसू, बॅनर बसले भारी दिसेल.
आणि या फाटीबद्दल सांगावं तेवढं कमी, कारण का एक चांगले चांगले आणि चांगले नियोजन आपल्याला या फाटीमध्ये शर्यती बघायला भेटतात. गेल्या वर्षी पण एक छान सुंदर अशा शर्यती बघायला भेटलेल्या. आता आपण आले सुट्टीकडे.
सुट्टीकडे पण बघू शकता किती वरपर्यंत आपल्याला तास केलेले बघायला भेटतात. म्हणजे गाड्या फाकणार नाहीत आणि कोणत्याच प्रकारची बैलांना दुखापत पण आपल्याला होताना बघायला भेटणार नाही. मागच्या साईडला टाकासाठी म्हणजे एक कडाव केसरीचं बॅनर आहे जे नेहमी आपल्याला बघायला भेटतं. नियोजन करते बघा कसं काम करतात. इथं मोठा बॅरिकेशन बॅरिकेशनच्या मागे आपल्याला बघायला भेटेल एक चांगली फ्रेम पोस्टर असेल कडाव केसरीचं आणि एक चांगलं नियोजन आहे, गाड्या पण फाकणार नाहीत. चला आता आपण हळूहळू जाणार आहोत सुट्टीकडं. आणि बघा मोठं असा बॅनर आहे, किती मोठा बॅनर आहे. तिथं जे भाऊ काम करतात त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की बॅनर किती मोठा आहे. आणि एक चांगलं आयोजन आपल्याला नेहमीप्रमाणे बघायला भेटतं. आणि चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून एक सांगायचं होतं की या मैदानावर यायचं कसं यायचं कसं तुम्ही तुम्हाला मी सांगतो शेवटी, कारण का तुम्ही इथं ट्रेननी पण येऊ शकता आणि बाईकने पण येऊ शकता. तुम्हाला लोकेशन पण पाठवून ठेवतो. आपला कडाव गाव आहे ना, कडाव गावच्या सुरुवातीलाच आहे. कडाव जरी टाकलं ना तुम्ही तरी पण तुम्ही इथे येऊ शकता. आता चला बघूया, बॅनर तर बरेचसे पडलेले आहेत आणि आज देखील दुपार दुपारनंतर खूप सारे बॅनर पडतील. जे काय बॅनर मला भेटलेले आहेत तेवढे टाकतो आणि कोणाचा चुकून बॅनर जरी मोठ्या नंदींचा राहिला असेल ना तर माफ करा, कारण का जेवढे जेवढे बॅनर मला ग्रुपवरती भेटले ना तेवढे मी टाकत आहे. खूप सारे नंदी येणार आहेत आणि सर्व नंदींना शुभेच्छा. मित्रांनो तुम्ही पण या सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी नक्की भेटा कडाव केसरी या मैदानावरती. एक चांगल्या आपल्याला बिनजोडचा प्रेक्षणीय अड्डा आणि प्रेक्षणीय शर्यती बघायला भेटणार आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा असतील नियोजनकर्त्यांना, तसेच आपल्या कल्पेश भावाला पण खूप सारा धन्यवाद असेल की ज्यांनी ही व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवली आणि नक्कीच त्यांच्या या अड्ड्याची व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला बघूया कोणकोणते बॅनर पडलेले आहेत.
जर मित्रांनो तुम्ही ट्रेनने येत असाल ना तर आपल्याला भिवपुरी स्टेशनपासून सहा किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला बघायला भेटतं कडाव गाव. हायवे लगतच आहे मैदान. आणि जसे तसे तुम्ही जर कर्जतला उतरत असाल तर तिथनं फक्त नऊ किलोमीटर आहे. तुम्ही रिक्षाने पण येऊ शकता कर्जत स्टेशनपासून आणि भिवपुरी स्टेशनपासून. आणि आपल्याला हायवे लगतच आपल्याला कडाव गाव बघायला भेटतं आणि तिथे एक मोठा असा बाय अड्डा भरणार आहे आणि खूप सारे नंदी येणार आहेत. आणि तसेच लाईव्हचं मेन सर्वांना प्रश्न पडते की live K T C live असणार आहे, तर नक्कीच कर्जत टेनिस क्रिकेट म्हणून तर नक्कीच सर्वांनी लाईव्ह ज्यांना कोणाला जमणार नसेल त्यांनी लाईव्हचा आनंद घ्या. आणि आपले व्हिडिओ पण रेग्युलर पडणार आहे, तिथे नेटवर्क असताना खूप सारे तुम्हाला व्हिडिओ पण बघायला भेटणार आहेत. तर चला जाऊ आता आणि उद्याची तयारीला लागू. उद्या खूप सारे असे नंदी येणार आहेत आणि अड्ड्याचा आनंद घेऊ.